नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन जानेवारी मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नागपूरमध्ये वेगळ्या विदर्भासाठी विदर्भवादी आक्रमक झाले आहेत. त्यांनी वेगळ्या विदर्भासाठी संविधान चौकात रास्ता रोको केला. सरकारला विदर्भवाद्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंतचा वेळ दिला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम यांच्या भव्य मंदिराचे लोकार्पण होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी अयोध्येत जय्यत तयारी करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप नेते आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एक मोठी मागणी केली आहे. बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी असे अतुल भातखळकर यांनी म्हटले आहे. यासाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांना खास पत्र देखील पाठवले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने महिला पर्यटकांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे महिलांना महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांना भेट देण्याची संधी मिळेल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महिला पर्यटकांसाठी ही खास ऑफर असून एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत महामंडळाच्या सर्वोत् सर्वोत्कृष्ट पर्यटन निवासांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के सूट देण्यात येणार असल्याची माहिती पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, वेतन श्रेणी, महागाई व अन्य भत्ते, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युइटी, मासिक पेन्शन तसेच दरम्यानच्या कालावधीत महागाई निर्दे निर्देशांकाला जोडलेले किमान वेतनाइतके मानधन व मासिक पेन्शन या मागण्यांना घेऊन चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. आता तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले जयंतीच्या दिवशी मु मुंबईतील आझाद मैदानावर सरकारविरोधात एल्गार पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या दिवशी तोडगा न निघाल्यास या मोर्चाचे रूपांतर बेमुदत ठिय्या आंदोलनात होणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने चालकाच्या हातून अपघात झाल्यास दहा वर्षाची शिक्षा असा नियम का कालपासून लागू केला आहे. याविरोधात राज्यभरात ट्रक चालकांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा फटका एस टी महामंडळाला देखील बसला असून यामुळे भंडारा जिल्ह्यातील दोनशे पन्नास बस फेऱ्या रद्द झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता राज्यभर दौरे करणार आहेत. त्यांची यात्रा जानेवारी महिन्यात नाशिकमध्ये धडकणार आहे. या पार्श्वभूमीवर सभेचे देखील आयोजन करण्यात आले आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचे महाअधिवेशन बावीस आणि तेवीस जानेवारीला पार पडणार आहे.